अरे बापरे,
अहो काय झालं काय?
काय हा उन्हाळा! आता फक्त मार्च चालू आहे, एप्रिल मे मध्ये तापमान चाळीस अठ्ठेचाळीस जाईल. आपलेच एवढे हाल होतात तर शेतकऱ्यांच्या पिकांचं काय होईल?
अहो तुमचं म्हणणं खरं आहे, पण आपल्याला हा जो प्रश्न आहे ना तो अगदी सोप्या पद्धतीने सोडवायला शेतकऱ्यांना मदत करता येणार आहे.
कसं काय काय म्हणता?
अहो अॅग्रोमॅक्सची संवेद सेवा आणि पर्याप्त नावाची दोन उत्पादनं आहेत, ती या परिस्थितीत शेतकऱ्याला संजीवनी आहे.
हा, मी ॲग्रोवनमध्ये ॲड बघितली होती, पण ही कशी काम करणार नेमकी?
ही जी दोन उत्पादनं आहेत ना ती एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहेत.
कॉम्प्लिमेंटरी? नेमका कसा कन्सेप्ट आहे हा?
अॅग्रोमॅक्सच्या पर्याप्त या उत्पादनामध्ये सहा प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आणि ग्रेड सिक्सची श्रेणी आहे. आणि संवेद सेवामध्ये दहा प्रकारची सूक्ष्म आणि मुख्य अन्नद्रव्य, म्हणजे त्याच्यामध्ये फॉस्फेट, पोटॅश हेही आहे आणि बाकीची जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ती आयोनिक स्वरूपात आहेत. आणि ह्याचं कॉम्प्लिमेंटरी एकमेकांना आहे म्हणजे काय की संवेद सेवामुळे त्याचा अपटेक आणि ॲब्सॉर्प्शन हेच अतिशय चांगल्या पद्धतीने होतं आणि पर्याप्तमुळे प्रत्यक्षात ती सूक्ष्म अन्नद्रव्य ही पुरवली जातात. आता ही सगळी सूक्ष्म अन्नद्रव्य मिळाल्यामुळे काय होतं तर पेशी भित्तिका त्या जाड होतात, त्यामुळे उष्णतेपासून एक संरक्षण या सगळ्या पिकाला आणि पिकाच्या पेशींना हे मिळतं. त्याच्यामुळे पाणी उडून जाण्याची जी इव्हॅपरेशन लॉसेस ज्याला म्हणतात ती क्रिया थोडी कमी होते. त्याच्यानंतर उन्हापासून संरक्षण करता येतं आणि शिवाय ह्याच्यामधली काही जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, या पोटॅश आहे, सिलिका आहे, त्याच्यामुळे काय होतं की प्रोलिन नावाचं एक प्रोटीन हे तयार करतं पीक स्वतःच आणि कॅटॅलेज, पेरॉक्सिडेज यासारखी एन्झाईम्स तयार होतं. त्याच्यामुळे पिकाला उष्णतेच्या ताणाला तोंड देण्यासाठी आतून मदत होते, आतून झाड कणखर होतं. आणि याचा आणखी एक फायदा असा की बाहेरचं टेम्परेचर जरी चाळीसच्या पुढे गेलं, बेचाळीस, पंचेचाळीस, काही वेळेला काही तास अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत सुद्धा जातं, त्या काळामध्ये झाडाचं जे टेम्परेचर असतं ते पाणी उचललं गेल्यामुळे आणि अन्नद्रव्य उचललं गेल्यामुळे आतनं बाहेरच्या टेम्परेचरपेक्षा कमी असतं, हे आम्ही प्रत्यक्षात मोजलेलं आहे. आणि त्यामुळे झाडाचं श्वसन व्यवस्थित होतं, झाडाकडनं पाणी व्यवस्थित उचललं जातं आणि त्याच वेळेला मगाशी म्हटलं तसं पाणी उडून जाण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा कंट्रोल केली जाते. ह्या सगळ्याचा फायदा असा की झाड आतूनही कणखर होतं आणि बाहेरनही कणखर होतं. आणि त्यामुळे दुसरा अजून एक शेवटचा अतिशय महत्त्वाचा आत्ताच्या परिस्थितीतला फायदा असा आहे की जवळजवळ पन्नास टक्के पाणी आपण शेतकऱ्याचं वाचवू शकतो.
अरे वा, खूपच छान माहिती मिळाली मॅडम. संवेद सेवा आणि पर्याप्तमुळे पिकांवरती सनकोटच नाही तर पिकं आतूनही कणखर बनतात आणि कमी पाण्यात शेतकऱ्यांची पिकं वाचतात. याचा वापर नेमका कशा पद्धतीने करता येईल?
याचा वापर दोन पद्धतीने करता येतो. ही दोन्ही एकत्रितपणे आपल्याला वापरता येतील, ड्रीपद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे, आणि दुसरी पद्धत म्हणजे फवारणीद्वारे.
हो. हो.
ड्रीपद्वारे किंवा ड्रेंचिंगमधनं जर द्यायचं असेल तर आपल्याला संवेद सेवा हे दोनशे मिली पर एकर पर्याप्त जे आहे ते पाचशे मिली पर एकर असं द्यायचं.
हो हो.
पण फवारणीद्वारे जर द्यायचं असेल तर अर्धा मिली पर लिटर संवेद सेवा आणि पर्याप्त जे आहे ते दीड मिली पर लिटर असं ते द्यायचं.
हां.
पण समजा जर टेम्परेचर एकदम प्रचंड वाढलं, पंचेचाळीस डिग्री वगैरे जर गेलं, तर या दोन्हीचं प्रमाण तुम्हाला वाढवता येऊ शकेल, म्हणजे त्याचा जास्त फायदा तुम्हाला घेता येईल.
हां. हो. वाढवलं तरी चालतं. नक्कीच. तर शेतकरी बंधूंनो, पर्याप्त आणि संवेद सेवा वापरल्यामुळे पिके अधिक तगडी राहतात, अतिउष्णतेच्या ताणापासून पिकं स्वतःचं संरक्षण करतात. तर शेतकरी बंधूंनो, संवेद सेवा आणि पर्याप्त आपल्या जवळच्या कृषी केंद्रामधून खरेदी करा आणि उन्हाळ्याच्या ताणापासून आपल्या पिकाचं संरक्षण करा. धन्यवाद.